हॅलो फ्रेंड्स, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे हॅप्पी आणि हेल्दी असालच. मी आपली सखी कोमल आपणा सर्वांसाठीच, पण आजची जी रेसिपी आहे ती स्पेशली ज्या न्यू मदर्स आहेत माझ्यासारख्या, त्यांच्यासाठी खूपच युजफुल अशी ही रेसिपी आहे. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्या न्यू मदर्स आहेत माझ्यासारख्याच, तर त्यांची अशी रिक्वेस्ट होती की मी माझ्या बाळाला काय आहार देते. माझं बाळ आता 8 महिन्याचं आहे, तर माझ्या या बाळाला मी काय आहार देते, त्याचे फायदे आणि त्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर शेअर करावी अशी त्यांची इच्छा होती. तर इथून पुढे मी काही व्हिडिओजमध्ये baby food related videos share करणार आहे. I hope ज्या न्यू मदर्स आहेत आणि जे इतरही माझे व्हिडिओज बघतात त्यांना ह्या रेसिपीज नक्कीच आवडतील. तर आजची आपली पहिली रेसिपी आहे गुणकारी खजूर सिरप. तर चला आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी 1 वाटी खजूर घेतलेले आहेत, त्याच्या बिया काढून बारीक बारीक त्याचे असे तुकडे करून घेतले होते. आता मी याच्यामध्ये एक मध्यम आकाराचं जे पातेलं आहे त्याच्यामध्ये मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी ह्या खजूरमध्ये ॲड केलं आहे. आता ह्या गरम पाण्यामध्ये जे आपण खजूर भिजवत ठेवलेले आहेत हे आपल्याला साधारणपणे 2 ते 2.5 तासापर्यंत भिजवत ठेवायचे आहेत. तर आता आपण ह्याला झाकण लावून 2 ते 2.5 तास चांगले भिजवत ठेवणार आहोत. 2 ते 2.5 तास झालेले आहेत. तर आता हे जे भिजलेले खजूर आहे मी एका गाळणीमध्ये व्यवस्थित हे गाळून घेणार आहे आणि चमच्याने किंवा आपण ह्याला हाताने सुद्धा या चाळणीमध्ये मॅश करू शकता. तर इकडे मी चमच्याने ह्याला व्यवस्थित असे मॅश करून घेत आहे. तर आपले जे खजूर आहेत व्यवस्थित असे मॅश करून झालेले आहेत. मी लागेल तसं इकडे ह्या खजूरच्या पाण्याचा वापर इथे केलेला आहे मॅश करताना. तर आता हे मॅश केलेले खजूर आहेत आपल्याला ह्या पातेल्यामध्ये वस्त्रगाळ करून घ्यायचे आहेत. यासाठी मी स्वच्छ धुतलेला रुमाल इकडे वापरत आहे कॉटनचा. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं पूर्ण यातलं पाणी निघेपर्यंत वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आता शेवटी मी याची एक अशी पोटली तयार केलेली आहे आणि पूर्ण पाणी मी अशा प्रकारे यातलं काढून घेत आहे. आणि ह्यातला जो व्यवस्थित गाळून घेतलेला जो भाग आहे, जो काही शेवटचा भाग जो शिल्लक राहतो तो आपण एखाद्या गोड पदार्थामध्ये सुद्धा वापरू शकतो. तर मी आता हा भाग साईडला ठेवत आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे ह्याचं पाणी आहे हेच आपल्याला यूज करायचं आहे. तर याच्यापासूनच जे सिरप आहे ते तयार होतं. तर अर्धा टोप इतकं हे पाणी निघालेलं आहे खजूरचं. तर आता आपण ह्याला लो टू मीडियम हीटवर 15 ते 20 मिनटं चांगलं गरम करून घेणार आहोत.
तर इकडे मी आता खजूरचं पाणी जे आहे ते गॅसवर ठेवलेलं आहे. आपल्याला हे लो टू मीडियम हीटवर 15 ते 20 मिनटं चांगलं गरम करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी आपण बघू शकता, अगदी पाण्यासारखी पातळ आहे, पण हळूहळू याची कन्सिस्टन्सी जी आहे ही मधासारखी घट्ट होत जाते, अगदी थिक तयार होतं हे. सो फ्रेंड्स, इकडे आपलं खजूर सिरप जे आहे ते ऑलमोस्ट आता तयार झालेलंच आहे. 15 ते 20 मिनटानंतर आपण बघू शकता याची कन्सिस्टन्सी जी आहे मधाप्रमाणे अगदी थिक होत आहे आणि जसं हे थंड होतं तसं हे मधासारखंच थिक होत जातं आणि ह्याचा गोडवासुद्धा अप्रतिम लागतो बरं का. तर हे खजूर सिरप आता इथे तयार आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता आपण हे थंड करून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, इकडे आपलं खजूर सिरप जे आहे ते आता तयार झालेलंच आहे. आपण याला अशा प्रकारच्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जर आपल्याला हे कमी वेळासाठी स्टोअर करायचं आहे तर आपण याला रूम टेम्परेचरवरती 5 ते 6 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता सध्याचं वातावरणसुद्धा थंड आहे आणि जर का आपण माझ्याप्रमाणे वर्किंग मदर म्हणजे जर आपण ऑफिसला बाहेर जात असाल तर आपण ह्याला फ्रीजमध्ये 1 ते 1.5 महिन्यापर्यंत व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकतो. आपण याला आपल्या बाळाच्या रोजच्या आहारामध्ये, जसं की आपण आपल्या बाळाला आता खिमटी देत असतो किंवा एखादी खीर असेल किंवा दूध चपातीचा काला असेल तर बाळाच्या प्रत्येक गोड आहारामध्ये आपण याचा समावेश करू शकतो. आणि बाळांना गोड जे आहे ते खूप आवडतं, तर साखरेऐवजी हे एक उत्तम पर्याय आहे. डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात की बाळ जे आहे हे 2 वर्षाचं होईपर्यंत बाळाच्या आहारामध्ये मीठ आणि साखरेचं प्रमाण हे कमीत कमी करायचं आहे आपल्याला. तर साखरेला हे उत्तम पर्याय आहे. मी माझ्या बाळाच्या आहारामध्ये याचा समावेश हा करते. तर तुमचं बाळ हे 6 महिन्याच्या वरती असेल तर तुम्ही ह्याचा वापर नक्कीच तुमच्या बाळाच्या आहारामध्ये करा. आणि बाळाला कुठचाही एखादा पदार्थ देताना तो नवीन पदार्थ पहिल्यांदा देताना तो सकाळच्या वेळेत द्यावा, म्हणजे त्या पदार्थापासून बाळाला जर का काही ॲलर्जी असेल तर ती ॲलर्जी समजून घेण्यासाठी, तो त्रास समजून घेण्यासाठी आपल्याकडे 24 तास हे दिवसाचे असतातच. आणि जर का काही त्रास असेल तर आपल्याला पटकन डॉक्टरांकडे नेता येतं. तर कुठचाही नवीन पदार्थ देताना तो सुरुवातीला सकाळीच द्यावा बाळाला. तर खजुराचे अनेक फायदे आहेत हे तुम्हाला माहिती असतीलच, जसे की रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, रक्तवाढीसाठी, बौद्धिक विकासासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी असे अनेक गुणकारी ह्या खजूरचे फायदे आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.